राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या शिर्डी सावळीविहीर एमआयडीसीचे काम वेगाने सुरू असून येथील अंतर्गत रस्ते डांबरीकरण झाले आहे. सावळीविहीर वेस हा मुख्य रस्ता व पुलाचे काम सुरू आहे. एमआयडीसीसाठी साठवण बंधारा बांधण्यात आला आहे. तेथे उंच पाण्याच्या टाकीचे कामही सुरू आहे. उद्योगपती निबे पाटील यांच्या कारखान्याचे कामही वेगात सुरू आहे. या कारखान्यासाठी भव्य सरोवर निर्माण होत आहे. नामदार विखे पाटील यांनी नुकतीच भेट देऊन पाहणी केली. त्यांचा यावेळी सावळीविहीर ग्रामस्थांनी सत्कार केला. येथे कामगार, हॉटेल, रहदारी वाढली असल्याचे दिसून येत आहे. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.